Breaking news, आरोपी वाहनचालकाचा मागील गुन्हेगारी इतिहास उघड. चालकास 14 दिवसाची पोलीस कोठडी. आरोपीला आधीच अनेक नोटिसा, पण तरीही बेधाडकपणे वाहन चालवायचं धाडस कुठून? नमस्कार. shahada येथील डोंगरगाव रस्त्यावर 17 फेब्रुवारी रोजी रात्री भरधाव फॉर्च्युनर कारने शतपावली करणाऱ्या कल्पना वाघ, आकाश वाघ आणि गर्भवती पाळीव श्वानाला धडक दिली. या दुर्घटनेत तिघांचाही मृत्यू झाला. आरोपी आदित्य उचित पाटील घटनास्थळावरून फरार झाला होता. पोलिसांनी 18 फेब्रुवारी रोजी त्याला अटक करून न्यायालयात हजर केले. न्यायालयाने 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. पोलीस तपासात आरोपीवर यापूर्वीही नाशिक, ठाणे आणि धुळे येथे वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्याच्या नोटिसा बजावल्याचे स्पष्ट झाले आहे. तसेच त्याच्या वाहन परवान्याची तपासणी व मद्यप्राशन चाचपणीसाठी रक्त नमुने नाशिक प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. या घटनेमुळे तालुक्यात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा Yatharth Varta.